नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो काही आपला महत्त्वाचा टॉपिक आहे त्या टॉपिकचं नाव लगेच लिहून घ्या, महत्त्वाचे पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस. याच्यामध्ये आपण दोनच परंतु अत्यंत अत्यंत महत्त्वाचे पुरस्कार घेतले आहेत, भारतरत्न आणि पद्म पुरस्कार. मी मागचे बरेच या ठिकाणी एक्झाम पेपर चालले आहेत, बऱ्याच वेगवेगळ्या झालेल्या एक्झाममध्ये प्रश्नोत्तर पाहिलेले आहेत. तर या ठिकाणी बऱ्याच वेळेला भारतरत्न आणि पद्म पुरस्कार याच्यावरती या ठिकाणी ठरवून प्रश्न विचारल्यासारखं प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यामुळे हा सेपरेट टॉपिक आपण एकदा कव्हर करून घेऊया. सुरुवातीला या ठिकाणी आपण भारतरत्नाबद्दल माहिती घेणार आहोत, त्याचे एमसीक्यू प्रश्न पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर पद्म पुरस्काराबद्दल माहिती घेणार आहोत आणि प्रश्न या ठिकाणी एमसीक्यू मध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या, कोणता पुरस्कार हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे किंवा पुरस्कार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारतरत्न हा जो काही पुरस्कार दिला जातो हा या ठिकाणी आपल्या प्यारा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, जो की या ठिकाणी पर्टिक्युलर व्यक्तींना या ठिकाणी दरवर्षी देण्यात येत असतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झालेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकोणीसशे चोपन्न पासून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मग लगेच प्रश्न पडतो की मग सर्वात पहिल्यांदा किती व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला, तर पुढचा प्रश्न तोच आहे. लिहून घ्या प्रश्न क्रमांक तिसरा, एकोणीसशे चोपन्न मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर प्रश्न क्रमांक तिसऱ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा भारतरत्न देण्यात आले एकोणीसशे चोपन्न मध्ये आणि सर्वात पहिल्यांदा तीन व्यक्तींना हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. मग हे तीन व्यक्ती कोणकोणते आहेत? तर पहिले व्यक्ती आहेत सी राजगोपालाचारी, दुसरे व्यक्ती आहेत भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन आणि तिसरे व्यक्ती आहेत सी व्ही रमन. फोटोच्या माध्यमातून तुम्ही पाहून घेऊ शकता, म्हणजे लक्षात ठेवायला सोपं जाईल. पूर्ण व्हिडिओमध्ये जिथे जिथे शक्य आहे तिथे मी तुम्हाला फोटो सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून लक्षात ठेवायला सोपं जाईल. ठीक आहे, आता एकोणीसशे चोपन्न मध्ये तर तीन व्यक्तींना सर्वात पहिल्यांदा भारतरत्न देण्यात आले. मग या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये किती व्यक्तींना देण्यात आले? तर पुढचा प्रश्न तोच आहे. प्रश्न क्रमांक चौथा लिहून घ्या, दोन हजार चोवीस मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, या ठिकाणी वेगवेगळ्या पाच व्यक्तींना दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ट्राय करा त्या प्रश्नाचं उत्तर जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी देण्याचं. लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला जर आतापर्यंत विचारलं आजपर्यंत जास्तीत जास्त एका वर्षी किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात जाण्याची या ठिकाणी परवानगी होती? तर जास्तीत जास्त एकाच वर्षी तीन व्यक्तींना या ठिकाणी भारतरत्न दिला जात होता. परंतु या वर्षी फॉर the first time दोन हजार चोवीस हे असं वर्ष आहे ज्या वर्षी पहिल्यांदाच पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मग हे पाच व्यक्ती कोणकोणते आहेत लिहून घ्या. पहिले व्यक्ती आहेत माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंह यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. दुसरे व्यक्ती आहेत माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंह राव यांना मरणोत्तर या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. तिसरे व्यक्ती आहेत शास्त्रज्ञ एम एस स्वामीनाथन यांना सुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला, ज्यांना आपण फादर ऑफ ग्रीन रिव्हॉल्युशन, हरित क्रांतीचे जनक म्हणून देखील ओळखतो. त्याच्यानंतर चौथे व्यक्ती आहेत कर्पुरी ठाकूर, बिहार राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना सुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आणि पाचवे व्यक्ती आहेत लालकृष्ण अडवाणी, जे की भारताचे सातवे उपपंतप्रधान होते, त्यांना सुद्धा भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, हे पाच व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. त्याच्या अगोदर आता हे जे काही पाच व्यक्ती आहेत, हे पाच व्यक्ती कोण आहेत त्यांच्याबद्दल आपण पाहिलं. त्या व्यक्तींबद्दल काही दोन तीन पॉइंट्स आहेत ज्याच्यावरती एक्झाम मध्ये प्रश्न विचारले जातात. तर हे पाचही व्यक्ती आणि त्यांना कोणत्या कारणासाठी भारतरत्न देण्यात आला याच्यावरती चर्चा करूया. प्रत्येक व्यक्तीचे या ठिकाणी फोटो सुद्धा दाखवण्यात आले आहेत, ते लिहून घ्या. मग पहिले व्यक्ती आहेत कर्पुरी ठाकूर, बिहार राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. मग ते समाजवादी पक्षाचे नेते होते आणि दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्री सुद्धा कामकाज पाहिलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बिहारमध्ये सर्वात मागासलेल्या जातींसाठी पहिले आरक्षण धोरण त्यांनी लागू केलेलं होतं. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरणासाठी त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. गोष्टी क्लिअर झाल्या. तर या ठिकाणी कोण आहेत? कर्पुरी ठाकूर. ठीक आहे, आता दुसरे व्यक्ती पाहूया. माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंह राव यांना सुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. यांच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. ते भारताचे नववे आणि दक्षिण भारतातील पहिले पंतप्रधान होते. दुसरा पॉईंट लिहून घ्या. भारतातील आर्थिक सुधारणांचे जनक म्हणून व्यापकपणे त्यांना या ठिकाणी गौरवलं जातं. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वासाठी आणि भारताचा कायापालट करणारा नेता म्हणून त्यांच्या बहुआयामी वारशासाठी त्यांना भारतरत्न देण्यात आलेला आहे. हे झाले दुसरे व्यक्ती. तिसरे व्यक्ती लिहून घ्या, आपले लालकृष्ण अडवाणी. कोण होते? सातव्या क्रमांकाचे उपपंतप्रधान होते आपल्या प्यारा भारताचे. यांच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. ते बीजेपीचे दिग्गज नेते होते. भारताचे सातवे उपपंतप्रधान आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी कामकाज केलेलं आहे. भारताच्या विकासातील त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल आणि विविध क्षमतांमधील त्यांच्या विशिष्ट सेवेसाठी त्यांना भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे झाले तिसरे व्यक्ती. चौथे व्यक्ती लिहून घ्या. माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंह यांना मरणोत्तर भारतरत्न देण्यात आला. यांच्याबद्दल दोन पॉईंट लिहून घ्या. हे भारताचे पाचवे पंतप्रधान आणि शेतकऱ्यांचे प्रमुख नेते मानले होते.
देशासाठी त्यांनी दिलेले अतुलनीय योगदान आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी त्यांनी केलेले अतूट समर्पण यांच्यासाठी त्यांना या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आणि पाचवे व्यक्ती आहेत आपले शास्त्रज्ञ एम एस स्वामीनाथन यांना सुद्धा मरणोत्तर या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. हरित क्रांतीचे जनक म्हणून यांना या ठिकाणी ओळखलं जातं किंवा भारतातील हरित क्रांतीचे प्रमुख शिल्पकार होते ते. त्यांनी गहू आणि तांदळाच्या उच्च उत्पन्न देणाऱ्या वाणांचा परिचय करून दिला, ज्यामुळे अन्न उत्पादनामध्ये वाढ झालीच झाली आणि लाखो लोकांना दुष्काळापासून वाचवले देखील त्यांनी. त्यांना या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पद्मश्री, एकोणीसशे बहात्तर मध्ये पद्मभूषण आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पद्मविभूषणने सुद्धा सन्मानित करण्यात आलं. हे झालं पाच व्यक्तींबद्दल ठराविक गोष्टींवरती माहिती. आता पाहूया एम सी क्यू पद्धतीचे प्रश्न जे ऑलरेडी वेगवेगळ्या परीक्षांच्या माध्यमातून विचारण्यात आलेले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा, एकही प्रश्न याच्या बाहेर विचारला जाणार नाही. पुढचा प्रश्न लिहून घ्या. प्रश्न क्रमांक पाचवा, पन्नासाव्या भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? याला तीन चार स्टार मार्कून ठेवा. तुम्हाला हे तर लक्षात आलं, दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी पाच व्यक्तींना भारतरत्न देण्यात आला, परंतु त्या पाच व्यक्तींना कोणकोणत्या क्रमांकाचा भारतरत्न दिला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लिहून घ्या, प्रश्न क्रमांक पाचव्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पन्नासाव्या क्रमांकाचा जो काही भारतरत्न पुरस्कार आहे तो एल के अडवाणी, लालकृष्ण अडवाणी यांना देण्यात आला. एकावन्न क्रमांकाचा भारतरत्न पुरस्कार पी व्ही नरसिंह राव यांना देण्यात आला. बावन्नाव्या क्रमांकाचा देण्यात आला चौधरी चरणसिंह यांना आणि त्रेपन्नाव्या क्रमांकाचा देण्यात आला एम एस स्वामीनाथन यांना. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, स्वातंत्र्य झाल्यापासून दोन हजार चोवीस या वर्षापर्यंत एकूण किती व्यक्तींना भारतरत्न देण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आतापर्यंत एकूण त्रेपन्न व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. आणि त्रेपन्नावे व्यक्ती कोण आहेत? तर ग्रीन रिव्होल्युशनचे फादर एम एस स्वामीनाथन यांना त्रेपन्नाव्या क्रमांकाचा भारतरत्न देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारतरत्न प्राप्त करणारा एकमेव खेळाडू कोण आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सचिन तेंडुलकर हे या ठिकाणी भारतरत्न प्राप्त पुरस्कार करणारे एकमेव खेळाडू आहेत. त्यांना या ठिकाणी दोन हजार चौदा मध्ये भारतरत्न देण्यात आलेला होता. प्रश्न फिरून पण विचारला जाऊ शकतो, भारतरत्न मिळालेले सर्वात तरुण व्यक्ती कोण आहेत? तर तेव्हा सुद्धा सचिन तेंडुलकर हे प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, भारतरत्न मिळालेल्या पहिल्या महिला कोण होत्या? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इंदिरा गांधी यांना एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारतरत्न देण्यात आला आणि भारतरत्न मिळालेल्या त्या पहिल्या महिला या ठिकाणी ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे भारतरत्न प्राप्तकर्ते टिंबटिंब आहेत. साधी गोष्ट आहे, भारताचे मिसाईल मॅन कोण आहेत? वन अँड ओनली पर्याय क्रमांक D, doctor A P J Abdul Kalam यांना या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारतरत्न देण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारतरत्न प्राप्त करणारा पहिले व्यक्ती कोण आहेत?
जे भारतीय नागरिक नव्हते? पहा काळजीपूर्वक मी काय सांगतोय, भारतरत्न तर प्राप्त केले परंतु ते भारतीय व्यक्ती नव्हते, म्हणजेच भारतीय नागरिक नव्हते. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी खान अब्दुल गफार खान. ते पाकिस्तान देशाचे या ठिकाणी व्यक्ती होते आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये त्यांना या ठिकाणी भारतरत्न देण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे एकमेव उद्योगपती कोण आहेत? म्हणजेच या ठिकाणी वन अँड ओनली इंडस्ट्रियलिस्ट कोण आहेत ज्यांना या ठिकाणी भारतरत्न देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी आपले जे आर डी टाटा हे व्यक्ती या ठिकाणी एकमेव उद्योगपती आहेत, त्यांना या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये भारतरत्न या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, भारतरत्न पुरस्कार भारताच्या टिंबटिंब यांच्याद्वारे दिला जातो. तर पर्याय क्रमांक ए राष्ट्रपती यांच्याद्वारे दिला जातो. राष्ट्रपतीचं नाव काय आहे? माननीय द्रौपदी मुर्मू. मला फक्त कमेंट करून सांगा कितव्या क्रमांकाचे हे भारताचे राष्ट्रपती आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या वर्षी नेल्सन मंडेला जे की माजी अध्यक्ष होते दक्षिण आफ्रिका देशाचे त्यांना भारतरत्न मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दक्षिण आफ्रिकाचे माजी अध्यक्ष नेल्सन मंडेला यांना या ठिकाणी भारतरत्न देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतरत्नाने सन्मानित होणारे पहिले संगीतकार कोण होते? तर चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एम एस शुभलक्ष्मी असं त्यांचं नाव आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांना या ठिकाणी भारतरत्न देण्यात आला आणि भारतरत्नने सन्मानित होणारे ते पहिले संगीतकार म्हणून त्यांना या ठिकाणी मान मिळालेला आहे. एम एस शुभलक्ष्मी असं त्यांचं नाव आहे. त्यांना इतर वेगवेगळ्या पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं, जसं की एकोणीसशे चोपन्न मध्ये पद्मभूषण, एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये पद्मविभूषण, एकोणीसशे छप्पन मध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि एकोणीसशे अडुसष्ट मध्ये संगीता कलानिधी पुरस्कार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, पहिला मरणोत्तर भारतरत्न प्राप्तकर्ता कोणते व्यक्ती आहेत? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लाल बहादूर शास्त्री असं त्यांचं नाव आहे. तुम्हाला हे तर कळालं एकोणीसशे चोपन्न मध्ये पहिल्यांदा भारतरत्न देण्यात आला तीन व्यक्तींना, परंतु तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो, पहिला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर त्यांचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री यांना एकोणीसशे सहासष्ट मध्ये पहिल्या भारतरत्न मरणोत्तर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी सर्वपल्ली राधाकृष्णन यांना या ठिकाणी एकोणीसशे चोपन्न मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न सतरा नंबरचा, खालीलपैकी कोणी भारतरत्न पुरस्कार नाकारलेला आहे? प्रश्नाला स्टार मार्कून ठेवा. भारतरत्न पुरस्कार आजपर्यंत सगळ्यांनी घेतले, परंतु एक अशी व्यक्ती आहे त्यांनी भारतरत्न पुरस्कार नाकारलेला आहे. त्या व्यक्तींचं नाव आहे पर्याय क्रमांक बी मौलाना अबुल कलाम आझाद, जे की भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. त्यांना या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता, परंतु त्यांनी तो काय केलेला होता? डिक्लाइन केलेला होता, रिजेक्ट केलेला होता, नकार केलेला होता, नकार दिलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, गव्हर्नर जनरल भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए सी म्हणजेच चक्रवर्ती राजगोपालाचारी यांना गव्हर्नर जनरल भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न एकोणीस नंबरचा, प्रथम भारतरत्न पुरस्काराचे वितरण केव्हा करण्यात आलेले होतं? तर पर्याय क्रमांक डी, तारीख महत्वाची आहे, दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्नला या ठिकाणी for the first time Bharat Ratna पुरस्काराचे वितरण करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न विसाव्या नंबरचा, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले चित्रपट निर्माते कोण होते? तर पर्याय क्रमांक सी सत्यजित रे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले चित्रपट निर्माते म्हणून या ठिकाणी त्यांना दर्जा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न एकवीस नंबरचा, सतारशी संबंधित खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्वाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, माफ करा, पर्याय क्रमांक डी रविशंकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे म्हणजे संगीत वाद्य आहे सतार, याच्याशी संबंधित असलेले हे व्यक्तिमत्व आहेत, त्यांना या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांचं नाव आहे रविशंकर. दोन हजार चोवीसच्या पद्म पुरस्कारांबद्दल माहिती घेणार आहोत. ठीक आहे, लिहून घ्या पहिला पॉईंट. पद्म पुरस्कार हा देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कारांपैकी एक आहे आणि तो तीन श्रेणींमध्ये दिला जातो. पहिला आहे पद्मविभूषण, दुसरा आहे पद्मभूषण आणि तिसरा आहे पद्मश्री. या तीन कॅटेगरीमध्ये हा पुरस्कार प्रदान केला जातो. ठीक आहे, आता दुसरा पॉईंट लिहून घ्या. कला, सामाजिक कार्य, विज्ञान आणि अभियांत्रिकी, व्यापार आणि उद्योग, वैद्यक, साहित्य आणि शिक्षण, क्रीडा, नागरी सेवा इत्यादी विविध शाखा किंवा कार्यक्रमांमध्ये हे पुरस्कार दिले जातात. आता या ठिकाणी तुम्हाला कधी कधी प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की पद्मविभूषण कशासाठी दिला जातो? तर लिहून घ्या, असामान्य आणि विशिष्ट सेवेसाठी पद्मविभूषण दिला जातो. उच्च श्रेणीतील विशिष्ट सेवेसाठी पद्मभूषण देण्यात येतो आणि कोणत्याही क्षेत्रातील विशिष्ट सेवेसाठी पद्मश्री हा पुरस्कार प्रदान करण्यात येत असतो. आता पाहूया एम सी क्यू पद्धतीचे प्रश्न. एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, दोन हजार चोवीस साठी राष्ट्रपतींनी किती पद्म पुरस्कार प्रदान करण्यासाठी मान्यता दिलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, टोटल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकशे बत्तीस पद्म पुरस्कार प्रदान करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. कधी? दोन हजार चोवीस या वर्षासाठी. याच्या अगोदर म्हणजेच गेल्या वर्षी एकशे सहा पुरस्कार प्रदान करण्यासाठी मान्यता दिली होती. त्याच्यामुळे हा सुद्धा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, विसरायचा नाहीये. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार चोवीस मध्ये देण्यात आलेल्या पद्म पुरस्कारांमध्ये किती पद्मविभूषण आहेत? आता तुम्हाला हे तर लक्षात आलं की बाबा टोटल एकशे बत्तीस पद्म पुरस्कार या ठिकाणी जाहीर करण्यात आले, मग त्याच्यापैकी पद्मविभूषण किती आहेत, पद्मभूषण किती आहेत आणि पद्मश्री किती आहेत, ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टोटल पाच या ठिकाणी काय देण्यात आले आहेत, पद्मविभूषण. मग लिहून घ्या, एकूण एकशे बत्तीस पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले, त्याच्यापैकी पाच काय आहेत तर पद्मविभूषण आहेत, सतरा काय आहेत पद्मभूषण आहेत आणि एकशे दहा काय आहेत पद्मश्री आहेत. मग या ठिकाणी तुम्ही जर बेरीज केली पंधरा सात बावीस आणि बावीस आणि एकशे दहा किती झाले, टोटल एकशे बत्तीस पद्म पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, या वर्षी देण्यात आलेल्या पद्म पुरस्कारांमध्ये किती महिलांचा समावेश करण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तीस महिलांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं परदेशी किंवा N R I, P I O, O C I या श्रेणीतील किती व्यक्ती आहेत तर टोटल आठ व्यक्ती आहेत. आणि जर तुम्हाला असं विचारलं एकशे बत्तीस मध्ये असे किती व्यक्ती आहेत ज्यांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आलेले आहेत तर नऊ असे व्यक्ती आहेत त्यांना ज्यांना की मरणोत्तर पुरस्कार विजेते ते ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, यावर्षी देण्यात आलेल्या पद्म पुरस्कारांमध्ये maharashtra राज्यातील किती व्यक्तींना पुरस्कार देण्यात आलेले आहेत? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बारा वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये केलेल्या कार्याबद्दल पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत. कोण, किती व्यक्तींना? बारा व्यक्तींना. जसं की तुम्हाला माहित आहे टोटल एकशे बत्तीस व्यक्तींना देण्यात आले, त्याच्यामध्ये बारा maharashtra तील व्यक्ती आहेत. या बारामध्ये या ठिकाणी पद्मविभूषण कोणत्याही व्यक्तीला देण्यात आलेलं नाहीये. त्याच्यानंतर पद्मभूषण सहा व्यक्तींना आणि पद्मश्री सहा व्यक्तींना, म्हणजे maharashtra तील हे जे काही बारा विजेते आहेत व्यक्ती आहेत त्याच्यातील सहा व्यक्तींना या ठिकाणी पद्मश्री देण्यात आला आणि सहा व्यक्तींना या ठिकाणी पद्मभूषण देण्यात आलेलं आहे. कन्फ्युजन बिलकुल होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्मविभूषण देण्यात आलेलं आहे? पहा, जर तुम्हाला फिरवून प्रश्न विचारला maharashtra राज्यामध्ये किती व्यक्ती आहेत ज्यांना पद्मविभूषण देण्यात आलं तर शून्य व्यक्ती आहेत. पद्मभूषण तर ते सहा व्यक्तींना आणि पद्मश्री तर ते सुद्धा सहा व्यक्तींना. ठीक आहे, पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पाच व्यक्तींना या ठिकाणी पद्मविभूषण देण्यात आलेले आहेत. मग हे पाच व्यक्ती कोण आहेत, त्यांना कोणत्या क्षेत्रामध्ये केलेल्या कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला आणि ते कोणत्या राज्याला बिलॉंग करतात याच्यावरती माहिती विचारली जाऊ शकते. ते लिहून घ्या. मग पद्म अवॉर्ड्स ट्वेंटी ट्वेंटी फोर त्याच्यामधली कॅटेगरी लिहून घ्या. पद्मविभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हे देण्यात आले पाच व्यक्तींना. पहिले व्यक्ती आहेत एम व्यंकय्या नायडू, सार्वजनिक व्यवहार या क्षेत्रातील त्यांच्या कार्यासाठी त्यांना या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला, जे की आंध्र प्रदेश राज्याला बिलॉंग करतात. दुसरे व्यक्ती आहेत वैजयंतीमाला बाली, या एक महिला आहेत, यांना या ठिकाणी कला क्षेत्रासाठी पुरस्कार देण्यात आला आहे पद्मविभूषण आणि हे तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात. तिसरे व्यक्ती आहेत कोनिडेला चिरंजीवी, यांना कला क्षेत्रासाठी पद्मविभूषण जाहीर करण्यात आला, ते आंध्र प्रदेश राज्याला बिलॉंग करतात. चौथे व्यक्ती आहेत बिंदेश्वर पाठक, यांना समाज कार्यासाठी पद्मविभूषण देण्यात आला, ते बिहार राज्याला बिलॉंग करतात. आणि पाचवे व्यक्ती आहेत पद्मा सुब्रमण्यम, त्यांना कला क्षेत्रासाठी पुरस्कार देण्यात आला, ते तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात. हे जे काय पद्मविभूषण प्राप्त झालेले पुरस्कार प्राप्त झालेले हे जे काय पाच व्यक्ती आहेत त्याच्यामध्ये एका व्यक्तीला या ठिकाणी मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला, ते आहेत चौथ्या क्रमांचे श्री बिंदेश्वर पाठक ज्यांना समाजकार्यासाठी पद्मविभूषणने या ठिकाणी सन्मानित करण्यात आले आहे, जे की बिहार राज्याला बिलॉंग करतात. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्मभूषण देण्यात आलेले आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सतरा वेगवेगळ्या व्यक्तींना या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये पद्मभूषण देण्यात आलेले आहेत. जसं की तुम्हाला माहित आहे टोटल या ठिकाणी एकशे बत्तीस देण्यात आले, त्याच्यामध्ये या ठिकाणी आपण पाहिलं बारा जणांना काय देण्यात आलं आहे, maharashtra राज्यातील व्यक्तींना पुरस्कार देण्यात आला. या बारापैकी सहा व्यक्तींना पद्मभूषण देण्यात आलेले आहेत. म्हणजेच या सतरामध्ये सहा जण कोण असणार आहेत, पद्मभूषण प्राप्त झालेले महाराष्ट्रातील व्यक्ती आहेत. मग सुरुवातीला महाराष्ट्रातील व्यक्तींबद्दल चर्चा करूया सतरा मधील आणि राहिलेल्या अकरा मधील त्याच्यानंतर चर्चा करूया. सुरुवातीला लिहून घ्या, पहा मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे एकशे बत्तीस पैकी महाराष्ट्रातील जे जे व्यक्ती आहेत ते परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, जर तुम्ही maharashtra राज्यातील परीक्षांची तयारी करत असाल तर. लिहून घ्या. मग होमुर्सजी एन कामा यांना साहित्य आणि शिक्षण पत्रकारिता या क्षेत्रासाठी पुरस्कार देण्यात आलेला आहे, ते maharashtra राज्याला बिलॉंग करतात. त्यानंतर अश्विन बालचंद मेहता यांना औषध मेडिसिन क्षेत्रासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला, maharashtra राज्याला बिलॉंग करतात. त्यानंतर राम नाईक सार्वजनिक व्यवहार क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय काम कामगिरीबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला, हे सुद्धा महाराष्ट्रातील आहेत. त्यानंतर दत्तात्रय अंबादास मायालू उर्फ राजदत्त यांना या ठिकाणी कला क्षेत्रासाठी पुरस्कार देण्यात आला. त्याच्यानंतर राहिलेले दोन कोण आहेत तर प्यारेलाल शर्मा कला क्षेत्रासाठी आणि कुंदन व्यास साहित्य आणि शिक्षण पत्रकारिता या क्षेत्रासाठी या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता बाकीचे अकरा कोण आहेत, त्यांना कोणत्या क्षेत्रासाठी आणि ते कोणत्या राज्याला बिलॉंग करतात याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की एम फातिमा बीबी यांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला सार्वजनिक व्यवहार क्षेत्रासाठी आणि केरळ राज्याला बिलॉंग करतात. मिथुन चक्रवर्ती कला क्षेत्रासाठी पश्चिम बंगालला बिलॉंग करतात. सीताराम जिंदाल व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठी कर्नाटक राज्याला बिलॉंग करतात. यंग लिऊ व्यापार आणि उद्योग या क्षेत्रासाठी तैवान देशाला बिलॉंग करतात. सत्यब्रत मुखर्जी यांना मरणोत्तर देण्यात आला सार्वजनिक व्यवहार क्षेत्रासाठी पश्चिम बंगाल राज्याला बिलॉंग करतात. थोडंसं फास्ट होत असेल तर थोडंसं स्लो घेतो. तेजस मधुसूदन पटेल यांना औषध क्षेत्रासाठी देण्यात आला आहे, गुजरात राज्याला बिलॉंग करतात. त्याच्यानंतर ओलंचेरी राजगोपाल सार्वजनिक व्यवहार क्षेत्रातील केलेल्या कामकाजाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आणि ते केरळ राज्याला बिलॉंग करतात. आणि तोगडन रिनपोचे यांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला, इतर अध्यात्मवाद स्पिरिच्युअलिटी या क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी त्यांना पुरस्कार देण्यात आला, जे की लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाला बिलॉंग करतात. राहिलेले तीन सुद्धा लगेच लिहून घ्या. चंद्रेश्वर प्रसाद ठाकूर औषध क्षेत्रातील केलेल्या उल्लेखनीय कामकाजाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला, बिहार राज्याला बिलॉंग करतात. त्याच्यानंतर उषा उतुप कला क्षेत्रासाठी पश्चिम बंगालचे आहेत आणि विजयकांत मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला, कला क्षेत्रासाठी तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात.
या गोष्टी समजल्या. आता राहिलेली तिसरी कॅटेगरी म्हणजेच तिसरी श्रेणी. दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्मश्री देण्यात आलेले आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, टोटल एकशे दहा व्यक्तींना या ठिकाणी पद्मश्री देण्यात आलेले आहेत. मी अजून एकदा रिव्हिजन घेतो. टोटल एकशे बत्तीस जाहीर करण्यात आले, त्याच्यापैकी एकशे दहा काय आहेत पद्मश्री आणि एकशे दहा मध्ये सहा काय आहेत maharashtra तील व्यक्ती आहेत, त्यांना पद्मश्री देण्यात आलेले आहेत. सुरुवातीला आपण हे सहा कोण आहेत त्यांच्यावर चर्चा करूया आणि त्याच्यानंतर राहिलेले किती आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या मग. पहिले आहेत उदय विश्वनाथ देशपांडे, खेळासाठी या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला आहे, maharashtra राज्याला बिलॉंग करतात. दुसरे आहेत मनोहर कृष्णा डोळे, औषध क्षेत्रासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. तिसरे आहेत झहीर काझी, साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. चौथे आहेत चंद्रशेखर महादेवराव मेश्राम, त्यांना औषध क्षेत्रातील केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. पाचवे आहेत कल्पना मोरपरिया, व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आला. आणि सहावे आहेत शंकरबाबा पुंडलिकराव पापळकर यांना समाजकार्यासाठी पद्मश्री या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. आता या ठिकाणी जसं की तुम्हाला माहित आहे टोटल एकशे दहा व्यक्तींना पद्मश्री देण्यात आले, त्याच्यातील सहा पाहिले आणि राहिलेले जे काही एकशे चार आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिस्ट अत्यंत खूप मोठी आहे, तुम्हाला सगळीच लिस्ट कधीच लक्षात ठेवायची नाही. हे जे काही एकशे बत्तीस आहेत खास करून आपल्या maharashtra तील कोण कोण आहेत त्याच्यावरती तुम्हाला रट्टा मारायचा आहे, रिव्हिजन मारायचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. तरी सुद्धा एकशे दहा मधील कला क्षेत्रामध्ये ज्यांना ज्यांना हा पद्मश्री देण्यात आला त्याच्यावरती आपण रिव्हिजन टाकूया. आणि व्हिडिओच्या शेवटी या ठिकाणी तुम्हाला मी टेलिग्राम ग्रुपला पी डी एफ किंवा याची लिंक सुद्धा देईल, ज्याला तुम्हाला क्लिक करून तुम्हाला ह्या सर्व गोष्टींची लिस्ट व्यवस्थितपणे भेटून जाईल. एकदा तरी आपण काय करूया, कला क्षेत्रातील ज्या ज्या व्यक्तींना पद्मश्री देण्यात आलेल्या आहेत त्या त्या व्यक्तींवरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या मग. खलील अहमद जे की उत्तर प्रदेशचे आहेत, बद्रप्पन एम तमिळनाडू राज्याचे आहेत, काळूराम बामनिया मध्य प्रदेश राज्याचे आहेत, रेजवाना चौधरी बन्या बांगलादेशचे आहेत, नसीम बानो उत्तर प्रदेशचे आहेत, रामलाल बरेत छत्तीसगडचे आहेत, गीता रॉय बर्मन पश्चिम बंगाल, सोम दत्तबट्टू हिमाचल प्रदेश, तकदीरा बेगम पश्चिम बंगाल. त्याच्यानंतर पुढची स्लाइड बघायची म्हटली तर द्रोण भुयान आसाम, अशोक कुमार बिस्वास बिहार, स्मृती रेखा चकमा त्रिपुरा, ए वेलू आनंदाचारी तेलंगणा, गुलाम नबी दार जम्मू आणि काश्मीर, महाबीर सिंग गुड्डू हरियाणा, अनुपमा होस्करे कर्नाटक, जानकीलाल राजस्थान, रतन कहार पश्चिम बंगाल आणि दसरी कोंडप्पा तेलंगणा. तुम्हाला या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन झालं असेल किंवा काही जणांना बोर सुद्धा झालं असेल. लक्षात घ्या, हा जो काही व्हिडिओ होता तो कशावरती होता, पद्म पुरस्कार दोन हजार चोवीस. जसं की तुम्हाला माहित आहे, मी परत परत त्या गोष्टीवरती हॅमर करतोय. टोटल एकशे बत्तीस या ठिकाणी पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले, त्याच्यामध्ये या ठिकाणी एकशे दहा काय होते, पद्मश्री होते, सतरा काय होते, पद्मभूषण होते आणि राहिलेले पाच काय होते तर पद्मविभूषण होते. या प्रत्येक गोष्टींवरती आपण चर्चा केलेली आहे.
पाच जे काही पद्मविभूषण देण्यात आले त्याच्यामध्ये एकही maharashtra राज्यातील व्यक्ती नव्हते. सतरा जे काही पद्मभूषण या ठिकाणी जाहीर करण्यात आले त्याच्यामधील सहा maharashtra तील व्यक्ती होते आणि एकशे दहा जे काही पद्मश्री या ठिकाणी जाहीर करण्यात आले त्याच्यामध्ये सुद्धा सहा महाराष्ट्रीयन होते. हे जे काही सहा आणि सहा बारा maharashtra तील व्यक्ती आहेत हे तर तुम्हाला पाठच करायचे आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ समजला नसेल, लक्षात आला नसेल, परत एकदा सुरुवातीपासून पाहू शकता. याच्यातील राहिलेले जे काही व्यक्ती आहेत त्याची लिस्ट मी तुम्हाला या ठिकाणी टेलिग्राम चॅनल या ठिकाणी नक्कीच देईल, त्याला क्लिक करून तुम्हाला ते सर्व गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. शेवटी जाताना एवढंच बोलेल, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्र-मैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये हे चॅनल, हे व्हिडिओज, हा कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर नक्की शेअर करत चला आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, पहिल्यांदा या चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.